नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती दोन हजार पंचवीस पद मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक आणि आजचा जो विषय मित्रांनो चालू घडामोडी, जे चालू घडामोडी दोन हजार पंचवीसमध्ये झाले आहे या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, भारताचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? भारताचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे ज्ञानेश कुमार यांची भारताचे नवे निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, ज्ञानेश कुमार यांची भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून निवड झाली असून ते कोणत्या बॅचचे अधिकारी आहेत? ज्ञानेश कुमार यांची भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून निवड झाली असून ते कोणत्या बॅचचे अधिकारी आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या बॅचचे ते अधिकारी आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड झाली आहे? दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे रेखा गुप्ता यांची दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, ज्ञानेश कुमार हे भारताचे किती मुख्य निवडणूक आयुक्त असणार आहेत? ज्ञानेश कुमार हे भारताचे कितवे मुख्य निवडणूक आयुक्त असणार आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सव्वीसशे सव्वीसवे ज्ञानेश कुमार हे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून असणार आहेत. कितवे मित्रांनो? सव्वीसवे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, रेखा गुप्ता ह्या दिल्लीच्या कितव्या महिला मुख्यमंत्री ठरल्या आहेत? रेखा गुप्ता हा दिल्लीच्या कितव्या महिला मुख्यमंत्री ठरल्या आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चौथ्या हे दिल्लीच्या मुख्यमंत्री बनले आहेत, म्हणजे महिला मुख्यमंत्री ठरलेले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, ब्रिक्स दोन हजार पंचवीस परिषद कोणत्या देशात होणार आहे? ब्रिक्स दोन हजार पंचवीस परिषद कोणत्या देशामध्ये होणार आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे ब्राझील या देशामध्ये होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, खालपैकी नुकतेच कोणत्या पाणबुडीची यशस्वी चाचणी घेण्यात आलेली आहे? खालपैकी नुकतेच कोणत्या पाणबुडीची यशस्वी चाचणी ही घेण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मत्स्य सहा हजार या चाचणी म्हणजे या पाणबुडीची चाचणी घेण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, I C C एकदिवसीय क्रमवारीत फलंदाजीमध्ये कोणी प्रथम स्थान पटकावलेले आहे? I C C एकदिवसीय क्रमवारीत फलंदाजीमध्ये कोणी प्रथम स्थान पटकावलेले आहे?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे शुभमन गिल याने प्रथम स्थान पटकावलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, भारताची इजिप्तमधील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? भारताचे इजिप्तमधील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सुरेश के रेड्डी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये ब्राझीलमध्ये कितवे ब्रिक्स संमेलन होणार आहे? दोन हजार पंचवीसमध्ये ब्राझीलमध्ये कितवे ब्रिक्स संमेलन होणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सतरावे ब्रिक्स हे संमेलन ब्राझीलमध्ये होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने कितवा राज्य वित्त आयोग स्थापन करण्यास मंजुरी दिलेली आहे? महाराष्ट्र राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने कितवा राज्य वित्त आयोग स्थापन करण्यास मंजुरी दिलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सहावा वित्त आयोग यासाठी मंजुरी दिलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने सहावा राज्य वित्त आयोग स्थापन करण्यास मंजुरी दिली असून त्यांचा कार्यकाळ किती असणार आहे? महाराष्ट्र राज्य सरकारने सहावा राज्य वित्त आयोग स्थापन करण्यास मंजुरी दिली असून त्यांचा कार्यकाळ किती असणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एक एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकतीस या दरम्यान त्यांचा कार्यकाळ राहणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, भारत आणि कोणत्या देशाने पुढील पाच वर्षात व्यापार दुप्पट करण्याचे लक्ष्य निर्धारित केले आहे? भारत आणि कोणत्या देशाने पुढील पाच वर्षात व्यापार दुप्पट करण्याचे लक्ष्य निर्धारित केलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कतार. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, भारतीय महासागर संमेलन कोठे आयोजित करण्यात आले होते? भारतीय महासागर संमेलन कोठे आयोजित करण्यात आले होते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे ओमान. काय मित्रांनो? ओमान या ठिकाणी भारतीय महासागर संमेलन आयोजित करण्यात आलेले होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, दिल्ली विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? दिल्ली विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे विजेंदर गुप्ता यांची दिल्ली विधानसभेच्या अध्यक्षपदी निवड म्हणजे नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, पी एम फसल विमा योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली होती? पी एम फसल विमा योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली योजना होती? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अठरा फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी. किती आहे मित्रांनो? अठरा फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, नुकतेच पी एम फसल विमा योजनेला किती वर्ष पूर्ण झाले आहेत? नुकतेच पी एम फसल विमा योजनेला किती वर्ष पूर्ण झाले आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे नऊ वर्ष हे पूर्ण झालेले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, चालू आर्थिक वर्षात भारताचा जी डी पी वाढीचा दर किती टक्के राहण्याचा अंदाज अंदाज म्हणजे एस बी आयने वर्तवलेला आहे? चालू आर्थिक वर्षात भारताच्या जी डी पी वाढ वाढीचा दर किती टक्के राहण्याचा अंदाज एस बी आयने वर्तवलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सहा पॉईंट तीन टक्के हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, रेखा गुप्ता यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे? रेखा गुप्ता यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे? प्रश्न रिपीट झाला मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे नवी दिल्ली या ठिकाणी त्या रेखा गुप्ता हे मुख्यमंत्री झाले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, भारतात कोणते राज्य केळी उत्पादनात प्रथम क्रमांकावर आहे? भारतात कोणते राज्य केळी उत्पादनात प्रथम क्रमांकावर असणारे राज्य ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे आंध्र प्रदेश हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, गुगलने आपले भारतातील पहिले सर्वात मोठे ऑफिस आनंद सॉरी आनंद अनंत कोठे उघडलेले आहे? गुगलने आपले भारतातील सर्वात मोठे ऑफिस अनंत कोठे उघडलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे बेंगळूर या ठिकाणी उघड उघडलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, कोणत्या ठिकाणावरून देशातील पहिल्या रोड ट्रेनला हिरवा झेंडा दाखविण्यात आला आहे? कोणत्या ठिकाणावरून देशातील पहिल्या रोड ट्रेनला हिरवा झेंडा दाखविण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे नागपूर या ठिकाणाहून रोड ट्रेनला हिरवा झेंडा दाखवण्यात आलेला आहे. कोणत्या ठिकाणी मित्रांनो? नागपूर या ठिकाणाहून. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, एकोणीसवे मराठी विद्रोही साहित्य संमेलन महाराष्ट्रात कोठे होणार आहे? एकोणीसवे मराठी विद्रोही साहित्य संमेलन महाराष्ट्रामध्ये कोठे होणार आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, एकाहत्तरवे राष्ट्रीय महिला कबड्डी स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली आहे? एकाहत्तरवी राष्ट्रीय महिला कबड्डी स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे हरियाणा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, कोणत्या राज्य सरकारने नदी बंधन योजना सुरू केली आहे? कोणत्या राज्य सरकारने नदी बंधन योजना ही सुरू केलेली आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पश्चिम बंगाल या राज्याने नदी बंधनी योजना सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, आदी महोत्सव दोन हजार पंचवीस कुठे सुरू झाला आहे? आदी महोत्सव दोन हजार पंचवीस कुठे सुरू झालेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे नवी दिल्ली या ठिकाणी सुरू झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, आयुष्यमान भारत वय वंदन योजना कुठे सुरू करण्यात आली आहे? आयुष्यमान भारत वय वंदन योजना कुठे सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पॉंडिचेरी या ठिकाणी सुरू करण्यात आलेली योजना आहे. कोणती योजना मित्रांनो? आयुष्यमान भारत वय वंदना योजना ही कोण्या ठिकाणी आहे मित्रांनो सुरू झाले? पॉंडिचेरी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, चोवीसव्या दिव्य कला महोत्सवाचे उद्घाटन कुठे झाले आहे? चोवीसव्या दिव्य कला महोत्सवाचे उद्घाटन कोणत्या कोणत्या ठिकाणी झालेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे लेह या ठिकाणी झालेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, सिंगापूर ओपन स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? सिंगापूर ओपन स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये विजेतेपद हे कोणी जिंकलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पंकज अडवाणी यांनी जिंकलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, आयफा अवॉर्ड दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आला होता? आयफा अवॉर्ड दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आला होता? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दुबई या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. कोणता मित्रांनो कार्यक्रम म्हणजे आयफा अवॉर्ड दोन हजार चोवीसचा दुबई या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे चालू घडामोडीचे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.